आज मीडियासमोर येण्याचं कारण आहे का ज्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे कलेक्टर आहे, सीओ आहे आणि बीडीओ आहे, एक घटना माझ्याकडे एक जे एक माता मृत्यू झाली आहे आणि त्याच्या मुलाने माझ्याकडे तक्रार केली आहे. ते बाबानगर, मेवा सांकोश्वरीच्या बाबानगर पाडा आहे. जे बाय अंगणवाडीमध्ये हेल्पर म्हणून लागली होती, ते लागली तेव्हापासून तिच्या नावाने दुसरी बाय काम करत होती. ते ते बाय मरून गेली. ते मेल्यानंतर सहा महिने झाले तरी त्याच्या नावाने पगार दुसरी बाय घेत होती आणि म्हणून ते तक्रार माझ्याकडे त्या मुलाने केली. नंतर माझी आईची पगार दुसरी बाय घेते आणि या अधिकारींना वारंवार मी तक्रार करतो आहे, तरी माझी आईची पगार दुसऱ्याला देतो आहे आणि म्हणून माझ्याकडे तक्रार केली. नंतर या जिल्ह्याचे कलेक्टर आणि सीओ आणि बीडीओला मी माझ्या पत्रावर तक्रार केली. जवळजवळ दोन महिने झाले आहे ते तक्रार कलेक्टर अ, कडे आहे, सीओ कडे आहे, बीडीओ. दोन महिन्यात जे आमदारने तक्रार केली आहे की जे संबंधित दोषी सीडीपीओ आहे किंवा सुपरवायझर आहे त्यांच्यावर चौकशी करून गुन्हे दाखल करा. पण एवढे निष्क्रिय या जिल्ह्यामधले अधिकारी आहेत तर त्याने आतापर्यंत लक्ष दिलं नाही. एक आमदारने तक्रार केली नंतर त्याच्या आठ दिवसाच्या आत निवारण.